तर हा आहे आमचा नातू आणि आहे हा 11 महिन्याचा आणि तो आला होता दिवाळीसाठी आमच्या घरी. आणि त्याची बघा कशी नाटकं चालली, त्याला थोडीशी सर्दी झाली. तर ही कोणती पद्धत आहे अशी वाफारा घ्यायची? त्याला मास्क नको, असा वाफारा पाहिजे.
कसली पद्धत गई वाफारा द्यायच्या?
छोटी मुलं म्हटलं की अशीच नाटकं असतात त्यांची आणि खूप नाटकं त्यांची बघावी लागतात. आमच्या घरामध्ये दिवाळीत तर सगळेच आले होते. मग यांची आज फरमाईश होती की मस्त अशी तिखट पावभाजी बनव. मग ठीक आहे, मी म्हटलं जो मी हॉटेलातून आले की बाकीची सगळी तयारी करून ठेवा, मी आले की लगेचच फोडणी देते आणि मी तुम्हाला छान अशी मस्त पावभाजी बनवून देते. मग साक्षी तर होतीच मदतीला, कारण तिचा छोटू घेतला होता स्वातीताईनं, त्याच्यामुळे ती मदतीला आली होती. मग तिला सांगितलं कांदा वगैरे तेलामध्ये टाकून मस्त छान असा लालसर भाजून घे आणि कांदा भाजला की त्याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घे. मग जसं मी सांगत होती तसं ती करत होती. कांदा छान असा भाजून झाला की लगेचच पावभाजी मसाला, लाल तिखट आणि आलं लसणाची पेस्ट तर मी आधीच घातली होती, त्याच्यामुळे ती छान अशी भाजली गेली होती. आणि म्हणजे आमच्या घरी काय होतं की आम्ही हॉटेलमध्ये हीच लाल मिरची पावडर वापरतो, त्याच्यामुळे याचा कलरसुद्धा खूप छान येतो भाजीमध्ये आणि मला ही आवडती लाल मिरची पावडर. त्याच्यामुळे मी घरात जे काही बनवते त्याच्यातसुद्धा हीच लाल मिरची पावडर वापरते. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा लाल कलर या मसाल्याला आलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या. भाजी नंतर टाकावी लागते, कारण आधी हा जो टोमॅटो आहे तो छान असा लाल आणि मऊ होईपर्यंत हा तेलामध्ये भाजला जातो, कारण त्याचा जो स्मेल आहे तो पूर्ण कच्चा जो स्मेल आहे तो गेला पाहिजे, नंतर मग तो भाजीमध्ये तसा त्याचा स्मेल राहतो.
तर ज्यावेळेस आपण टोमॅटो टाकतो ना भाजीमध्ये, तर तो टोमॅटो अगदी छान असा मऊ भाजावा लागतो आणि त्याला त्या मसाल्याला थोडंसं तेल सुटलं पाहिजे, तर त्या भाजीला अप्रतिम चव येते. ज्यावेळेस तेल सुटतं ना त्या मसाल्याला, त्यावेळेसच असं होतं की आपला मसाला जो आहे तो चांगला छान पद्धतीने भाजला गेला आहे. आणि पावाचं काही टेन्शन नसते, कारण ऑलरेडी पाव तर हॉटेलमध्ये आम्ही मागवतोच वडापावसाठी, मग त्याच्यातच एक्स्ट्रा पाव मागितले आज. आणि त्यांच्यासाठी हा जो केलेला बेत आहे आमचा दिवाळी सुट्टीमधला, तो आजच्या रात्रीत पूर्ण होणार आहे.
मस्त असा मसाला भाजला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना मी काय केलं, आणखी चव येण्यासाठी थोडीशी साखरसुद्धा आत्ता मसाल्यामध्येच घातलेली आहे. नेहमी काय करते नंतर टाकते, पण आज त्याच्यामध्येच आत्ता घातली 1 ते 1.5 चमच साखर. आणि टोमॅटो काय करते की नेहमी ह्याच्यामध्ये शिजवला जातो ज्यावेळेस आपण भाज्या शिजवून घेतो त्यावेळेस, पण ह्यावेळेस असं काही केलं नाही, डायरेक्ट बारीक चिरून त्याला छान असा भाजून घेणार आहे. वाटणा टाका तो.
दोन्ही पण भाज्या त्यामध्ये घालून घेतल्या, वाटाणा आणि बटाटा मॅश करून टाकला आणि छान अशी मस्त त्याला उकळी आणून दिली आणि रटरट अशी शिजवून घेतली. तर इथे ही छान अशी पावभाजीसाठी लागणारी जी भाजी आहे ती तयार झाली.
आमच्या घरामध्ये कसं होतं, ज्यावेळेस सगळ्या बहिणी येतात ना त्यावेळेस सगळ्यांना वाटणीनं कामं मी तरी लावते. स्वाती ताईला जे काही काम सांगायचं ते सांगते आणि ताईला पण जे काही काम करायला सांगायचं ते सांगते. आणि माझं काम फक्त स्पेशल मेनू बनवणे, जे काही त्यांना खायचं आहे ते. बाकीचं जे काम आहे ते मग या दोघी करतात. अजून आहे साक्षी, बंटी.
ओके, डिश लिंबू ठेवा.
थांब. त्यातच ठेव एका साईडला असं.
घरी बटर नव्हतं शिल्लक, त्याच्यामुळे काय केलं, तुपामध्ये पाव जे आहे ते छान असे भाजून घेतले एकदम खरपूस. आमचा हा दिवाळीतला पहिला जो दिवस होता, म्हणजे ज्यावेळेस त्या दिवाळी सुट्टीला येतात सगळ्या बहिणी, बहिणीची मुलगी आणि आमचा छोटा नातू, तर पहिला दिवस असेल की त्या दिवशी काहीतरी स्पेशल मेनू असतो. मग असा हा आजचा जो मेनू आहे पावभाजीचा छान तयार झाला.
किती छान वाटतं ना ज्यावेळेस आपल्या घरी आपल्या बहिणी येतात आणि आपल्याला ती मदत करू लागतात. तर खरंच माझी तर खूप मज्जा असते ज्यावेळेस सगळ्या बहिणी आल्या की मला घरातलं काहीही काम लागत नाही. जे काही आहे स्पेशल मेनू त्यांच्यासाठी बनवून देणं, पण जो काही मसाला वगैरे आहे तो त्याची तयारी जी आहे ते या सगळ्या करतात. मी फक्त आणि फक्त फोडणीला देते आणि जे काही बनवायचं आहे ते त्यांना बनवून देते. जे काही त्यांना बनवायचं आहे ते त्यांना बनवायला लावते. तर असा होतो आमचा हा दिवाळीतला सुट्टीतला मस्त असा दिवस आणि काम कमी आणि एन्जॉय मात्र जास्त.